यंदाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये पुणेकरांच्या कांठळ्या बसल्यात. पोलिसांचे कारवाईचे इशारे नावापुरतेच उरल्याचं दिसून आलंय. लक्ष्मी रस्त्यावरच्या मिरवणुकीत यावर्षी रेकॉर्ड ब्रेक आवाजानं कांठळ्या बसवल्यात. सीओईपीच्या एच आर ए विभागानं या डेसिबलच्या नोंदी घेतलेल्या आहेत. दहा प्रमुख चौकांमध्ये घेतलेल्या या नोंदींमध्ये तब्बल एकशे बारा डेसिबलपर्यंत या नोंदी आल्या. त्यामुळे शनिवार पेठ, नारायण पेठ आणि सदाशिव पेठेत राहणाऱ्या वृद्धांकडून संताप व्यक्त केला जातोय.
आवाज खूप मोठा झाला ना की त्यावेळेला छातीत एकदम धडधड करते
मग डीजे
आणि ते सहन होत नाही, कानालाही सहन होत नाही आणि हृदयाला बी सहन होत नाही.
आणि ते जे लेझरचे किरण
आणि त्या लेझरचा बी खूप त्रास होते त्यांनी, ते डोळ्याला त्रास होते एकदम.
तुम्हाला असं काय वाटतं आवाजाचा?
आता येतो हिथं मांडते तीच म्हणलं येणारच ना, सगळ्यालाच होतो, आपल्याला एकट्याला होतो का?
हा, मग ते कशा प्रकारे त्रास होतो, म्हणजे काय त्रास होतो छातीत?
हा, कमी दाबात सगळ्यांनी व्यवस्थित राहिलं पाहिजे.
जो काही आवाजाचा मोठा त्रास आहे तो काही सहन होण्यासारखा वाटला नाही, त्यामुळे कामासाठी बाहेर पडलो म्हणून जायला लागलं. नाही तर आवाजाचा परिणाम असा आहे की घरांच्या भिंती हालायला लागल्या असं वाटतंय, छाती धडधड व्हायला लागते. अशी या मीच डॉक्टर असल्याने माझ्याकडे तक्रार घेऊन आलेले अनेक पेशंट आहेत ज्यांनी स्वतःची घरं बंद करून सुद्धा घरामध्ये बसून सुद्धा त्यांना तो त्रास आवाजाचा आहे तो असह्य झालेला आहे.
ओके.
आता लाईट्स वगैरे डीजेच्या डीजे सिस्टीम आहे, लाईट्स आहेत, त्यांनी डोळ्यांना त्रास होतात, आवाजाने नागरिकांचे कान बधीर होतात किंवा कोणाच्या छातीत जास्त धडधड होतं. तर ह्या ज्या म्हणजे हानिकारक गोष्टी आहेत त्या आपण प्रत्येकाकडे असे अनावधानाने लादल्या जातात, तर ते अशा होऊ नये. प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्याची काळजी घ्यावी.
डीजेचा त्रास म्हणजे कान बधीर होतात त्यांनी आणि बराच वेळा ऐकायला पण येत नाही आणि असं छातीमध्ये असं असं टोचल्यासारखं होतं त्या आवाजांनी आणि लेझरच्या किरणांनी पण आहे ना असं टोचल्यासारखं होतं, म्हणजे आपण सुई कसं टोचतो तसं होतं त्या डोळ्याला आणि ह्याला छातीमध्ये.
अहो छाती धडधड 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 थांबू थांबूशी वाटाना, एवढं डीजेमुळे त्रास होत होता.
गणपती असो, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, पैगंबर जयंती असो, असल्या गोष्टींसाठी आपल्याला डीजे लाईट्स कशाला लागतात हाच मुळात खरा प्रश्न आहे. लोकांना ह्या समस्या भेडसावतायत हे मंडळांना, प्रशासनाला, सरकारला कळत नाही असं मला तरी वाटत नाही. त्यांना हे सगळं कळतं, पण उत्सवाचा काळ वाजवू द्या जोरात, मंडळं आहेत, इलेक्शनचा काळ आहे, निवडणुकी त्यांचा उपयोग होतो, अशा स्वरूपाची जी काही भावना सरकारच्या मनात आत्ता आहे ती या राज्याला, जनतेसाठी खूप घातक ठरणारी आहे आणि याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. यासाठीच आम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेत.
लेझर बीम्सबद्दल प्रत्यक्ष बाय अँड लार्ज ते पूर्णपणे त्यांच्यावर बंदी घालण्यात आली होती. आत्तापर्यंत आमच्याकडे एक्झॅक्ट फिगर्स नाही आहे की किती ठिकाणी ते वापरला गेली. जे जरी लेझर लाईट्स वापरल्या गेली होती त्यावेळी आमचे अधिकारी कर्मचारी ते काढत होते. आता जरी त्याचे नंतर पण जर वापर झाला असतील त्यांचे पूर्ण आढावा घेऊन त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येते. नॉईज लेवलबद्दल वेगवेगळे ठिकाणी डेसिबल मीटर्स होते, त्यांचे रीडिंग्स घेण्यात आलेली आहे. हे आतापर्यंत आमचे अधिकारी कर्मचारी बंदोबस्तात व्यस्त होते. ते मीटर रीडिंग्स जे आहे ते बघून कायदेशीर त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करण्यात येईल.